आपल्यासोबत आहे ॲडव्होकेट नंदा पराते. आपली नुकतीच महिला काँग्रेस अध्यक्षपदी आपली नियुक्ती झालेली आहे. आपले काय विचार आहे? तुम्हाला आता हे नवीन पद मिळालेलं आहे, त्याबद्दल सांगा थोडं.
म्हणजे सर्वप्रथम मी AICC, Rahulji Gandhi, Mallikarjun Kharge साहेबांना, सोनियाजींना, AICCचे महासचिव मुकुल वासनिक साहेबांना, अलकाताई ज्या अध्यक्ष आहेत AICCच्या त्यांना, संध्याताई सवालाखेंना, यांना मी खूप खूप हे अभिनंदन करते आणि की त्यांनी मला या पदासाठी निवड केली आणि मला हा पदभार दिला. आणि नागपूरचे जे सगळे शहरचे काँग्रेसचे लोक आहेत त्यांनी माझं अभिनंदन केलं, त्याच्यासाठीही मी त्यांची खूप खूप धन्यवाद करते. मला हा पद काँग्रेसनी संघटन बांधणीसाठी मला हा पद दिलेला आहे. मी ॲक्च्युली काँग्रेसमध्ये 6 वर्षापासून आलेली आहे आणि सर्व 1.5-2 वर्षात मी महासचिव झाली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला, पॅरेंट कमिटीला. आणि आता काल मला 25 तारखेला हा पत्र निघालेला आहे, पण आज ते पब्लिश झालं, काल ते पब्लिश झालं आणि सगळ्या पेपरमध्ये आलं. तर माझं एवढंच म्हणणं आहे की काँग्रेस कमिटी जी आहे, महिलांची जी टीम, आपल्याला टीमवर्क मला करायचं आहे, ते मी सक्षमपणे करणार आहे. आणि 50% वोटिंगचा अधिकार आणि नेतृत्व करण्याचा अधिकार हे महिलांकडे असते. तर जास्तीत जास्त महिला काँग्रेसकडे जुडाव्या आणि स्वफूर्तीने त्या येतील अशी मी इच्छा ठेवते आणि त्या माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतील आणि आम्ही काँग्रेसला वाढवू, जनांपर्यंत आम्ही घेऊन जाऊ. तसं काँग्रेस सगळ्यांच्या मनात आहे. नागपूर हा असं शहर आहे की जिथे काँग्रेसच होतं, दुसरा कुठलाच पक्ष नव्हता. आणि आज परत मला ती जी संधी दिली आहे काँग्रेस पक्षाने, ती संधीचं सोनं करून दाखवायची पूर्ण इच्छा आहे.
पुढे महानगरपालिका आणि विधानसभेचे निवडणूक लागणार आहे, तर अशात तुमची कार्यकारिणी किती सक्षम होणार, कशा प्रकारे संघटनाला बळकटी देण्यासाठी आपले प्रयत्न राहणार, त्याबद्दल सांगा.
आज आता 19 तारखेला लोकसभेचे इलेक्शन झाले आणि आज आपण जे वातावरण पाहिलं त्याच्यामध्ये हेच दिसून येतं की विकासभाऊ ठाकरे जे लोकसभेचे उमेदवार होते आणि नागपूर शहर काँग्रेस कमिटीचे जे अध्यक्ष आहेत, हा एवढा चांगला चेहरा काँग्रेसने दिला आणि आज सगळ्या लोकांच्या तोंडावर आहे की टफ फाईट आहे आणि त्याच्यामध्ये विकासभाऊ निवडून येऊन राहिले आहेत. तर आज जे नागपूरचं वातावरण आहे हा काँग्रेसमय झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मला हा पद मिळाला आहे, तर जास्तीत जास्त माझ्या काँग्रेसचे नगरसेवक निवडून येतील, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि काँग्रेसच्या महिलांना 50% रिझर्वेशन जे मिळत असते ते नगरसेवक पदासाठीही मिळतील, त्याच्यासाठी पण मी प्रयत्न करेन.
आपण एक अभ्यासू वृत्तीचे महिला आहात, आणखीन आपल्यामुळे पक्षाला पुष्कळ फायदा मिळणारच, निश्चितच मिळणार. तर जास्तीत जास्त महिलांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला पाहिजे, त्यासाठी पुढे तुमचे काय अभियान राहणार आणि तुमचे त्यांना काय एक आव्हान राहणार, त्याबद्दल सांगा.
आज जे आपण बघतोय की आज काँग्रेस लढून राहिलं आहे संविधानाची लढाई. जे संविधान बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे त्या संविधानामध्ये इक्वॅलिटी आहे, सगळ्यांना समान अधिकार आहे आणि तो संविधान माणसाला माणुसकीचं जीवन जगता आलं पाहिजे म्हणून ते संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी दिलं आहे. आणि कुठेतरी आज आपण बघतोय की BJP धर्माच्या नावावर लोकांना लढवण्याच्या याच्यात आहे, BJP जातीवाद आणून राहिलेली आहे, महागाई वाढलेली आहे, महागाईवर अजिबात त्यांचं लक्ष नाही, बेरोजगारी वाढलेली आहे त्याच्यावर त्यांचं लक्ष नाही आणि कुठेतरी देशामध्ये एक वेगळं वातावरण जे तयार होऊन राहिलेलं आहे तर तो वातावरण त्या वातावरणाला थांबवण्यासाठी काँग्रेसची जी विचारधारा आहे, राहुलजींची जी विचारधारा आहे की हम लोगों के मुंह पे मुस्कुराहट लाएंगे, आम्ही लोकांमध्ये प्रेम वाटून राहिलो आहोत, तर ती विचारधारा लोकांना संविधानाचे जे अधिकार आहेत तो एक जो विचारधारा आहे ती विचारधारा घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत. आणि आज संविधान बचाव हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो मुद्दा आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाऊ. या माध्यमाने आम्ही महिलांना जोडू आणि जिथे जिथे अन्याय होऊन राहिलेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात आंदोलन, धरणे आंदोलन ही भूमिका आम्ही ठेवणार आहोत.
हे होते शहर महिला काँग्रेस अध्यक्षा ॲडव्होकेट नंदा पराते. यांनी आमच्या चॅनलसोबत बोललं आहे, सांगितलं की पुढे महिलांसाठी आणखीन उपक्रम राबवणार आणि पक्षाला बळकटी देण्यासाठी आपण पूर्णतः कमिटेड आहात आणि तुम्ही आमच्यासोबत बोलले त्याबद्दल आपला धन्यवाद. Thank you.
Thank you.